नवनवीन घरगुती उपाय पाहण्यासाठी Marathi Solution चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद.
आरोग्य बघा, इतर देशातनी आपल्या शरीरावरती आपली श्रीमंती ठरवतात, आमच्यात मात्र पैशावरती ठरवतात. तर ते ठरवू नका, स्वतःचं आरोग्य जपा. शेवटपर्यंत आपल्याला सोबत देणार ते एकच आपलं शरीर, आणि ते आपण जर स्ट्रॉंग ठेवलं तर काही प्रॉब्लेम येत नाही खरोखर. म्हणजे मी तर जपतो बाबा. मला प-, काल आल्यानंतर साहेबांनी विचारलं, मी रात्रीचं जेवण बंद केलं ना, मला म्हणाले साहेब, तर म्हणलं रात्रीचं मी जेवत नाही. मग का? तर आता कसं आहे, ह्या गोष्टी आपण पाळायला पाहिजेत. सांगतो, तीस पर्यंत जोपर्यंत तुमचं वय तीस असतंय, तीस पर्यंत तुम्हाला सगळ्या गोष्टी खायला अलाउड असतात. किती तुम्ही खाऊ शकता काही गरजेनुसार, आणि किती म्हणल्यानंतर बसत नसेल सुद्धा ढकलायचं असं नको. नाहीतर माझा आहार सगळ्यांना माहिती आहे कसा होता तो. माझी बायको चपात्या लाटून मेंटेन आहे फक्त, कुठल्याही प्रकारचा व्यायाम न करता. कारण सकाळी तीस, दुपारी तीस आणि संध्याकाळी तीस, नव्वद चपाती दिवसाला खात होतो. नंतर नंतर कमी करत आणलं, चाळीशी नंतर तरी खूप कमी केलं. आता मी पन्नाशी क्रॉस केल्यानंतर रात्रीचंही जेवण बंद केलेलं आहे. आणि सत्तरी नंतर जेवायचं नाहीच, फक्त काय असेल ते म्हणजे जेवण बंदच टोटल, अन्न अगदी थोडंच, बाकीचे फ्रुट्स वगैरे किंवा ड्रायफ्रूट वगैरे हे खायचं. बघा तुम्ही कमीत कमी सव्वाशे वर्ष जगाल, कमीत कमी, पण हे करायला पाहिजे. आज मला मगाशी मी मला वाटतं साहेबांच्या घरी थांबलो होतो, मी बोलता बोलता सांगितलं की मला नातवंड आहे म्हटल्यानंतर ते त्यांना आश्चर्य वाटलं. नाही खरंच आहे, मला जावई आलेले आहेत, सुना आलेले आहेत, नातवंड आहेत माझी. हां, पण आरोग्य जपतो मात्र. मी मात्र स्वतःला म्हातारा समजत नाही. आजही मी पंचवीशीत असल्यासारखा राहतो आणि आजही मी पंचवीशीतच आहे. त्यामुळे खरोखर प्रत्येकानं का स्वतःला म्हातारा समजायचं ना, का शंभर वर्ष जगायचं आहे, पन्नाशी नंतर जर म्हातारा समजायला लागलो पन्नास साठ मध्येच तर मग मात्र चुकीचं आहे खरोखर. त्यामुळं आयुष्य जगलो पाहिजे, एकदम एन्जॉय केला पाहिजे, हसत खेळत आनंदात राहिलं पाहिजे. आयुष्य परत परत नाही, गेलेला मिनिट तुम्ही परत आणू शकत नाही.